नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम. बोलायचं तरी काय या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी किर्लोस्कर. मित्रांनो, परत एकदा दादांचा मृत्यू कसा झाला, अपघाती झाला की घातपात झाला, याच्यावरती चर्चा सुरू झालेली आहे. आणि चर्चा करणारे कोण आहेत तर रोहित पवार. आता रोहित पवार विविध प्रकारे आणि विविध मंचावरती ते सादरीकरण करत आहेत, ते पत्रकार परिषदा घेत आहेत, बऱ्याच काय काय गोष्टी करत आहेत आणि ते जगाला अगदी ओरडून सांगतायत बेंबीच्या देठापासून की हा अपघात नाही आहे, हा घातपात आहे. आणि हा घातपात अशा प्रकारे घडला असेल, अशा प्रकारे घडला असेल, याचे पुरावे हे आहेत, याच्या मागे ही कारणं आहेत, हे संशय आहे, हा संशयाचा वादळ आहे वगैरे वगैरे जे मांडतायत. मित्रांनो, जे काय तथ्य ते समोर मांडतायत त्या तथ्यांना, त्या त्यांच्या आरोपांना जे ते पुरावे देत आहेत त्या पुराव्यांना कुठेही हातपाय नाही आहे, धागादोरा नाही आहे. मित्रांनो, ते बेछूट बेलगाम आरोप लावत आहेत असं तरी आज तरी एकंदरीत दिसते, कारण त्याला कुठे आधार नाही आहे, निराधार आहे ते. जे काय मी त्यांचं बघितलं वक्तव्य, जे काय प्रश्न उपस्थित करत आहेत ते. मित्रांनो, हे असं का घडते? ह्याच्या मागे नक्की कोणाचा हात आहे? ह्याच्या मागे शरद पवार आहेत की नाही? शरद पवार हे बोलता धनी आहेत का ह्या विषयाचा? हे बोलकं बावलं शरद पवारांनी निर्माण केलं का? असेही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, ह्याच्या मागे शरद पवार आहेत का? कारण शरद पवारांनी यापूर्वी आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या राजकीय आयुष्यामध्ये त्याने हे अनेक प्रयोग असे केलेले आहेत. आपण पडद्यामागे राहायचं आणि कोणाला तरी बावलं बनवायचं आणि त्याचे सूत्र आपल्या हातात ठेवायचे, तो येऊन बरळून जाणार, बोलून जाणार. कारण का जबाबदारी घ्यावी लागत नाही. लक्षात घ्या, आपण जबाबदार व्यक्ती आहोत आणि आपण जबाबदारीने बोलणं आवश्यक आहे. त्यामुळे एखाद्याचा जर बळी गेला, एखाद्या नेत्याचा, एखाद्या कार्यकर्त्याचा, तरी त्यांना हरकत नव्हती, कारण अशा बऱ्याच जणांचे त्यांनी बळी घेतलेले आहेत अशा प्रकारे. असो मित्रांनो, आता हा विषय नक्की कोणाचा आहे, कोणाच्या मनात काय आहे, हेच आज आपल्याला समजून घ्यायचं आहे. मित्रांनो, हे सर्व प्रकरण पाहता आता रोहित दादा, लक्षात घ्या, दादा हा शब्द उच्चारला जातोय. अजितदादा पवार यांच्यानंतर रोहित दादा. आता हे रोहित दादा कुठेतरी आपलं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करतात, माझ्या मते अस्तित्व. आता विषय काय, विलनीकरण झालं नाही, विलनीकरण झालं नाही. आता ते विलनीकरण होईल की नाही होणार याचं उत्तर कोणी स्पष्ट देत नाहीये.
जे विलिनीकरण हे रोहित पवार करण्याचा प्रयत्न करत होते किंवा शरद पवार करण्याचा प्रयत्न करत होते, सुप्रिया सुळे करण्याचा प्रयत्न करत होते, ते राष्ट्रवादीला हायजॅक करण्याचा प्रयत्न करत होते. राष्ट्रवादी पक्ष म्हणजे अजितदादा पवार यांनी जे नेतृत्व आपल्या त्या पक्षाला दिलेलं आहे त्या पक्षाबद्दल बोलतोय. म्हणजे अधिपत्य कोणाचं असेल तर शरद पवारांचं. मग शरद पवारांचं अधिपत्य आल्यानंतर शरद पवार म्हणतील तेच पूर्व दिशा, तेच म्हणतील ते योग्य, म्हणजे जे पूर्वी चालत होतं तेच राजकारण परत सुरू होणार. मग त्यामध्ये आता जे अजितदादा पवार यांच्यासोबत गेलेले जे नेतृत्व आहे, नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांची कुचंबणा होईल, त्यांच्या मुसक्या बांधल्या जातील. लक्षात आलं का रोहित पवार काय करू इच्छितात? आता जी परिस्थिती निर्माण झाली आहे, ज्या प्रकारे या राष्ट्रवादी काँग्रेसने आपला नेता निवडला आहे, आपला राष्ट्रीय नेतृत्व निवडलं आहे, ते म्हणजे सुनेत्रा पवार, अजितदादा पवार यांच्या पत्नी. त्यामुळे आता त्यांची कुचंबणा झाली आहे. सुनेत्रा पवार आपल्याला तो स्थान देतील का, आपल्याला तो दर्जा देतील का, असं शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेसमधील नेत्यांना वाटायला लागले. त्यामधील हे रोहित पवार, दादा नव्हे रोहित पवार, दादा एकच होते, ते म्हणजे अजितदादा पवार. पण हे आता त्या अजितदादा पवार यांची जागा घेऊ इच्छित आहेत. आता त्यांच्या लक्षात आलेलं आहे की आता विलिनीकरण झालं तरी आपला जो दबदबा आपल्याला दाखवायचा होता, आपल्याला जो वरचष्मा दाखवायचा होता तो आपण दाखवू शकणार नाही. त्यापेक्षा हे विलिनीकरण नाही झालं तर बरं आहे. ह्या विलिनीकरणामुळे आपलं नुकसान होईल, वैयक्तिक नुकसान होईल. कारण का, शरद पवारांना फक्त आपल्या मुलीचं भवितव्य बघायचं आहे. ते उद्या सगळे भाजपासोबत जातील किंवा आपल्या सुप्रिया सुळे भाजपामध्ये सुद्धा जातील, त्यांचं सदस्यत्व ते घेतील, काही करू शकतात ते. पण आता जर सुप्रिया सुळे भाजपामध्ये गेल्या किंवा ह्या पक्षाच्या सर्वेसर्वा झाल्या, हे कुठला पक्ष, शरदचंद्रजी पवार, या जर पक्षाचे सर्वे सर्वे झालेत तर आपला जो राजकीय हे आहे, महत्वाकांक्षा आहे, राजकीय स्वार्थ आहे, मतलब आहे, तो आपल्याला साध्य करता येणार नाही. तर हीच एक संधी आहे की हे जे असं काय राळ उठवायची, त्या राळेतून शेवटी आपलं अस्तित्व दाखवायचं, आपल्याला पोर्ट्रेट करायचं, हा प्रकार हे रोहित पवार करतात. मित्रांनो, इथे शरद पवारांचा सुद्धा एक माझ्या मनात शंका निर्माण होती, कारण अजितदादा पवार यांचा मृत्यू झाल्यानंतर शरद पवार यांनी एक स्पेशल व्हिडिओ बनवला आणि त्या व्हिडिओमध्ये ते काय म्हणाले, याच्यावरती राजकारण करू नये, हा एक अपघात आहे, एवढी तातडीने येऊन आपली प्रतिक्रिया देणं आवश्यक नव्हतं. पण त्यांनी ते केलं कारण त्यांना नामनिराळ राहायचं होतं, असंही मला तो संशय वाटतो. त्यांनी आपली बाजू क्लिअर केली, बाबा तो मी नव्हे, आणि मागच्या दरवाजाने त्यांनी रोहित पवारांना पुढे पाठवलं, तू बोंबल, तू ती गरळ ओक, जेवढ्या उलट्या करायच्या तेवढ्या ते उलट्या कर तू.
मी नामा निराळा. लक्षात आलं का? कारण अगोदरच येऊन मी सर्वप्रथम येऊन मी ते मान्य केलेलं आहे, क्लिअर केलेलं आहे की हा घातपात नाही, हा अपघात आहे, याच्यावरती राजकारण करू नये, तू कर. लक्षात आलं का? कारण ती जर वेळ आली पुढे विलिनीकरणाचं आणि विलिनीकरण झालं नाही आणि माझ्या मुलीला ज्या प्रकारे मला स्थापित करायचं आहे ते स्थापित करता आलं नाही, तर समोरच्या पक्षाचं वाटोळं तरी करायचं, त्यांच्यावरती संशय निर्माण करायचा, त्याच्याबद्दल एक भ्रम निर्माण करायचा, जनतेची दिशाभूल करायची. म्हणजे चांगलं करताना आलं तरी चालेल, पण एखाद्याचं वाटोळं करायचं. हा जो उद्योग आजपर्यंत शरदचंद्रजी पवार यांनी केला आहे आपल्या राजकीय आयुष्यामध्ये, त्याचाच एक भाग असू शकतो. इथे आपण कोणालाही नाकारू शकत नाही, कारण आता राष्ट्रवादी काँग्रेसचे जे नेते आहेत ते स्पष्टरित्या ते मान्य करत नाहीत विलिनीकरणाचं, अशी कोणतीच चर्चा झालेली नाही असं ते बोलत आहेत. आम्ही विचार करू, पण स्वयं दादांनी सुद्धा हे मान्य केलेलं नाही, आमच्यासमोर याच्यावर चर्चा केलेली नाही. त्यांची इच्छा होती असं त्यांनी कधी आपल्यासमोर मांडलेलं सुद्धा नाही. याचा अर्थ विलिनीकरणाचा प्रस्ताव हा दादांनी मांडलेलाच नाहीये, हा त्याचा अर्थ होतो. म्हणजे जबरदस्तीने विलिनीकरण करण्याचा प्रयत्न कोण करतायत? शरदचंद्रजी पवार, राष्ट्रवादी काँग्रेस. आणि गरज त्यांना आहे, त्यांना गरज आहे. मग त्यांना गरज आहे तर त्यांनी आपला प्रस्ताव समोर ठेवावा, तो प्रस्ताव आम्हाला मान्य असेल तर आम्ही स्वीकारू, असं त्यांनी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. आता त्यानंतर आपलं स्थान काय आहे? जर आपण विलिनीकरण झालं, तो स्वीकारला प्रस्ताव, आपण त्याच्यामध्ये विलिनीकरण झालो आणि त्यांनी प्रस्ताव स्वीकारला, पण आमचं स्थान काय आहे? आम्हाला ती जागा मिळेल की नाही, जी जागा आजपर्यंत आम्ही गाजवत होतो? हाही प्रश्न त्या शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षातील नेत्यांना पडलेला आहे. तो मान सन्मान मिळेल की नाही, ते आमची इज्जत ठेवतील की नाही, हा प्रश्न त्यांच्या मनात निर्माण झालेला आहे. त्यामुळे हे जे काय प्रकार आहेत त्याच्यामागे रोहित पवार यांची महत्वाकांक्षा म्हणजे दोन्ही प्रकारे आली. एकतर विलिनीकरण झाल्यानंतर आमच्या नेतृत्वाला काय स्थान मिळेल एक आहे. दुसरं म्हणजे काय, विलिनीकरण नाही झालं तर ह्या पक्षाचं नेतृत्व शरदचंद्रजी पवार यांच्यानंतर कोणाकडे जाणार, कोण घेणार, ते माझ्याकडे यावं, कारण मी सुद्धा एक दादा आहे. लक्षात आलं का? कोण? रोहित पवार, रोहित दादा पवार. आणि तिथे अजितदादा पवार आहेत त्या राष्ट्रवादीमध्ये. तर ह्या राष्ट्रवादीमध्ये शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादीमध्ये रोहित दादा पवार यांच्या हातात हे नेतृत्व आलं पाहिजे. जर ते सुप्रिया सुळे यांच्या हातात गेलं तर आपण सुप्रिया सुळे यांच्या हाताखालचं एक प्यादं होऊ, ही एक भीती त्यांच्या मनात आहे.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? हे जे काय मी तुमच्यासमोर मांडतोय, मीही संशय निर्माण केला होता आणि तो माझा संशय रास्त आहे, पण तो कोणत्या दृष्टीने, तर कोणीतरी काहीतरी षडयंत्र आखलेलं आहे अशा प्रकारे, जसं रोहित पवार सांगतात त्या प्रकारे नव्हे, तर एक भौतिक मार्गाने हे केलेला प्रकार असू शकतो. मी असा संशय निर्माण केला, तांत्रिक मांत्रिक यांत्रिक होऊ शकते ते. शेवटच्या क्षणाला त्या चालकाचा कंट्रोल गेला, ताबा सुटला, कारण तिथे ज्यावेळी तिचा सह चालक होती, ती कॅप्टन होती, तिचा उद्गार काय, अरे शिट, हे तिचे उद्गार आहेत. म्हणजे लास्ट मोमेंटला, शेवटच्या क्षणाला आपण म्हणतो अरे शा, तसा आहे ते. त्यामुळे काय सुचलं नाही, काय उमजलं नाही आणि त्याच्यामध्ये हा अपघात घडलेला आहे. त्यामुळे तो तांत्रिक मांत्रिक यांत्रिक हा विषय मी त्याच्यासमोर मांडला होता. असो मित्रांनो, तो विषय महत्त्वाचा नाही आज. विषय कोणता महत्त्वाचा आहे तर रोहित पवार यांना आपलं राजकीय भवितव्य घडवायचं आहे, आपली राजकीय महत्त्वाकांक्षा पूर्ण करायची आहे, आपलं नेतृत्व आपल्याला सिद्ध करायचं आहे. जसं त्या आपल्या सुप्रिया सुळे आपलं नेतृत्व दाखवण्याचा प्रयत्न करत होते, त्या दादांच्या मृत्यूनंतर त्या कार्यक्रमामध्ये अंतिम कार्यक्रम जो झाला, अंतिम यात्रेचा कार्यक्रम चालू होता, त्या कार्यक्रमामध्ये ज्या प्रकारे त्या तिथे वावरत होत्या, आपलं नेतृत्व दाखवण्याचा, आपला मोठेपणा दाखवण्याचा प्रयत्न करत होत्या, ती गोष्ट ही या रोहित पवारांच्या मनात खटकली असेल. आणि आम्ही असताना, आणि मी पुरुष आहे आणि मी दादा आहे, मी रोहित दादा आहे, अजित दादा यांच्यासारखा मी रोहित दादा आहे, हे दाखवण्याचा प्रयत्न सुद्धा ते करत आहेत. आपलं अस्तित्व, आपलं राजकीय स्थान, आपलं नेतृत्व, कारण शरदचंद्रजी पवार यांचा कधी अंत होईल, कधी ते जातील या जगातून सांगता येत नाही, पण त्या अगोदर आपला दबदबा निर्माण करण्याचा प्रयत्न हे रोहित पवार करत असणार याची मला खात्री आहे किंवा याच्यावर मी ठाम आहे आज तरी कुठल्याही प्रकारे. मग ते विलिनीकरण झाल्यानंतर सुद्धा किंवा विलिनीकरण न होता सुद्धा जरी वेगळे राहिले तरी ह्या पक्षावरती आपला दबदबा व्हावा, त्याच्यावरती आपलं नेतृत्व व्हावं, कब्जा आपला हवा. जर आपण गेलो तिथे तर तिथे सुद्धा आपला दबदबा हवा, बस. ह्याच्या पलीकडे हे रोहित पवार काही राजकारण करत नसतील. तुम्हाला काय वाटते मित्रांनो? हेच ते वास्तव आहे. Vastvavar Bolu Kahitari, Vastvavar Bolu Kahitari माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार प्रसिद्ध लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय संत.